आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत.
नारायण राणेंचा कोकणात एवढा दरारा होता की यांच्या गाडीत कोणी पेट्रोल भरत नव्हतं. किती मतं पडत होती शिवसेनेला. सगळे शिवसैनिक राणेंसोबत गेले होते, कुणी उभं राहत नव्हतं. राणेंचा दरारा उद्धव ठाकरे मोडून काढू शकले नाहीत असा टोला हाणत मी तुम्हाला पक्षात घ्या असं सांगायला आलो नव्हतो असा टोलाही दीपक केसरकर यांनी लगावलाय. पाहूयात.
तिथं जाऊन त्यांनी जी नारायण राणेंच्यावर टीका केली, त्यांनी एक समजून घेतलं पाहिजे की तुम्हाला स्वतःला राहायला सुद्धा कुठल्याही हॉटेलमध्ये जागा मिळत नव्हती, तुमच्या स्वतःच्या गाडीमध्ये त्या ठिकाणी पेट्रोल भरलं जात नव्हतं. एवढी पकड ही राणेसाहेबांची त्या जिल्ह्यावर होती आणि ते पकडी मागे त्यांच्यावर असलेल्या लोकांचं प्रेम सुद्धा होतं, त्यांचा असलेला दरारा सुद्धा होता, पण ते तुम्ही मोडून काढू शकला नाही. सर्व शिवसैनिक गेलेले होते राणेसाहेबांच्या बरोबर. किती मतं मिळत होती तुम्हाला शिवसेनेमध्ये? शिवसेनेला किती मतं मिळत होती? ॲव्हरेज काढून बघा, प्रत्येकाचा रेकॉर्ड आहे की नाही. नगरपालिकेमध्ये किती मिळत होती, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये किती मिळत होती, सगळी मिळून चाळीस पंचेचाळीस हजार मतं मिळत नव्हती. त्यावेळेला मी राष्ट्रवादीमध्ये होतो. तुम्ही मला आमदार नाही केलं, मला आमदार सावंतवाडीच्या जनतेने केलं. आणि मी पूर्वीसुद्धा आमदार होतो आणि मी ज्यावेळेला अध्यक्ष होतो राष्ट्रवादीचा त्यावेळेला राष्ट्रवादीला जवळजवळ एक लाख पंचावन्न हजार मतं मिळत होती सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि त्यावेळेला राणेसाहेब काँग्रेसबरोबर होते आणि त्याच्यामुळे काँग्रेसला जवळजवळ एक लाख पंच्याऐंशी ते एक लाख नव्वद हजार मतं मिळत होती. मी नुसतं बदललं आणि मी राष्ट्रवादीमधून शिवसेनेमध्ये आलो. एका वेळेला शिवसेना चाळीस हजारावरून एक लाख पन्नास हजारावर गेली. कोकणामध्ये, सिंधुदुर्गामध्ये तुमचं अस्तित्व निर्माण झालं. माणसाने किती कृतज्ञ असावं याला सुद्धा मर्यादा असतात. मी तुमच्याबद्दल नेहमी बोलताना आदराने बोलतो. कोणाला खोके म्हणता? चार पिढ्यांची श्रीमंती आहे माझी. आणि मी तुम्हाला त्यावेळेला सुद्धा माझ्याकडे ज्यावेळेला मागितले गेले इलेक्शनसाठी पैसे, त्यावेळेला सुद्धा सांगितलं होतं की आमच्या संपत्तीचे रेट कमी आहेत सध्या, रेट कोसळलेले आहेत, मी तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे देतो, परंतु काही मुदत दिली पाहिजे. जे लोक कोणाकडून पैसेच घेत नाहीत ते तुम्हाला पैसे कुठून देणार, हा प्रश्न असतो. आणि म्हणून याच्या पुढे कधीही खोके म्हटलं तर ते सहन केलं जाणार नाही, मी स्पष्ट शब्दामध्ये सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.